हे बघा, नवीन पद्धतीनं लाडकी बहीण योजनेची KYC पुन्हा कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. ज्या ज्या महिलांची पूर्वी KYC करताना चूक झाली असेल त्यांना आता पुन्हा KYC करता येणार आहे आणि चूक झाली नसेल तरी देखील तुम्ही पुन्हा KYC मोबाईलवरून घरबसल्या करू शकता. कशी करायची आहे ते या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि ज्या महिलांचे पती नाही आहेत, वडील नाही आहेत, त्या महिलांना पुन्हा KYC करणं बंधनकारक आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण समजून सांगणार आहोत मोबाईलवरून घर बसल्या KYC कशी करायची. बघा, KYC करण्याची ही शेवटची संधी आहे. बरेच लोक पुन्हा आता KYC करताना पुन्हा चुका करत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि कशा पद्धतीने KYC करायची आहे ते समजून घ्या.
बघा, सर्वात अगोदर तुम्हाला मोबाईलमध्ये क्रोम किंवा गुगलला यायचं आहे आणि या ठिकाणी टाईप करायचं आहे LADAKI, ladkibahin.maharashtra.gov.in he website आहे, ध्यानात घ्या. या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर या वेबसाईट मोबाईल फ्रेंडली नसतात, त्यामुळं अगोदर तुम्हाला याचा डेस्कटॉप साईट हा जो ऑप्शन तुम्हाला इथं दिसतोय तो चालू करून घ्यायचा आहे. ते केलं नाही तर तुमची KYC होणार नाही, त्यामुळे डेस्कटॉप साईट हा ऑप्शन चालू करा. इथं वरती KYCचा ऑप्शन दिसतोय, त्यातल्या ज्या काही सूचना आहेत त्या तुम्ही वाचू शकता. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं महिलेचा आधार नंबर तुम्हाला अगोदर टाकायचा आहे आणि त्यानंतर हे अंक तुम्हाला इकडे टाकायचे आहे आणि त्यानंतर खाली मी सहमत आहे या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या फोनवर OTP येईल, तो OTP टाकून तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. आता बघा, तुम्हाला इथं एक प्रश्न विचारतोय, विवाहित की अविवाहित. विधवा महिला असेल तरीसुद्धा विवाहित निवडायचं आहे आणि जर तुमचं लग्नच झालेलं झालं नसेल तर तुम्ही अविवाहित निवडा. आपण या ठिकाणी विवाहित निवडलंय. आता हे विचारतंय तुमचे पती हयात आहे किंवा पती हयात नाही. ज्यांचे पती हयात आहे त्यांनी हयात आहे असं निवडा आणि ज्यांचं घटस्फोट झालाय किंवा पतीचं निधन झालंय त्यांनी निधन झालंय असं निवडा. आता इथं आपण पती हयात आहे असं निवडलंय, तर पतीचा आधार नंबर तुम्हाला पुन्हा या ठिकाणी टाकावा लागेल, हे अंक टाकावे लागेल आणि त्यानंतर काय करावं लागेल, सबमिट करावं लागेल. पतीच्या आधार कार्डवर पुन्हा तुम्हाला अशा पद्धतीने OTP येईल, तो OTP टाकून सबमिट करायचा आहे. आता बघा, तुम्हाला या ठिकाणी तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे. जात प्रवर्ग निवडल्यानंतर इथं A आणि B असे दोन प्रश्न आहेत ज्यामध्ये खूप लोक चुका करत आहेत. चुका करू नका, या दोन्ही प्रश्नाला तुम्हाला नाही नाही असं निवडायचं आहे. पूर्वी आपण म्हटलं होतं की इथं वेगळे निगेटिव्ह वाक्य होते, त्यामुळे तिथं होय होय म्हणायचं होतं पूर्वीच्या वेळेस, परंतु आता या दोन्ही पर्यायाला नाही म्हणायचं आहे. खूप लोकांना काय होतंय की इथं नाही हा पर्याय निवडता येत नाहीये, कारण त्यांनी डेस्कटॉप साईट हा ऑप्शन निवडला नव्हता. आणि इथं खाली या बॉक्सवर क्लिक केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक केलं की तुमची अशा पद्धतीनं KYC submit होईल यशस्वीरित्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा.